नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण दहावी पासवर गट या पदांची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या विभागात निघालेली आहे, किती जागेसाठी होणार आहे, तर याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई या ठिकाणी एकूण जागा असणार आहे दोनशे दहा. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे तर आणि ते जागा किती आहेत. मित्रांनो, ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई गट चतुर्थ श्रेणी पदभरती जागा दिलेली आहे. तर कक्षसेवक एकोणचाळीस जागा, पहारेकरी एकवीस, स्वयंपाकी नऊ, हमाल मजदूर सहा, मजदूर दोन, शिपाई चपराशी चौदा, माळी एक, आया सात, क्षयकिरण सेवक एक, प्रयोगशाळा परिचर सहा, प्रयोगशाळा सेवक अकरा, सेवक आठ, दवाखाना सेवक दोन, रुग्णपटवाहक दोन, अंधारखोली परिचर चार, संग्रहालय परिचर एक, गृहपाल एक, भंडार सेवक एक, पिंजारी एक, रामोशी एक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी चार, ग्रंथालय सेवक एक. या ठिकाणी एकशे एक्कावन्न जागा दिलेल्या आहे. पोद्दार रुग्णालय मुंबई या ठिकाणी पंचेचाळीस जागा आहे. यामध्ये कक्षसेवक अठ्ठावीस जागा, सेवक एक जागा, शिपाई दोन, पहारेकरी दोन, इलेक्ट्रिकल कुली एक, क्षयकिरण सेवक एक, धोबी एक, मसाजिस्ट महिला पाच, मसाजिस्ट पुरुष चार, पंचेचाळीस जागा. नंतर पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय मुंबई पंधरा जागा. यामध्ये पहारेकरी सात, शिपाई दोन, प्रयोगशाळा सेवक एक, सेवक तीन, रसशाळा सेवक एक आणि शवविच्छेदन कक्ष सेवक एक, तर याच्या पंधरा. तर मित्रांनो, या संपूर्ण शाळा मिळून टोटल दोनशे दहा जागेची भरती होणार आहे. कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे. कोकण विभाग, कोकण भवन या ठिकाणी एकशे एकावन्न जागा आहे आणि यामध्ये आपण जे पदे पाहिलेले आहे त्यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेली आहे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचे. ठीक आहे. पंचेचाळीस जागा कॅटेगरीवर जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहे. अर्ज भरताना तुम्हाला हे चेक करणे गरजेचं राहणार आहे, तेव्हाच आपला अर्ज भरायचा. मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते दहावी पास. तुम्ही जर दहावी पास असाल तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. दहावी उत्तीर्ण या ठिकाणी पात्रता मागितली आहे. कमीत कमी दहावी पास विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर याची वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरी आणि मागासवर्गीय त्रेचाळीस वर्षापर्यंत. या ठिकाणी जुलै दोन हजार पंचवीसनुसार वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. तारीख या ठिकाणी दिलेली नाही आहे. ठीक, तर या ठिकाणी एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी एक हजार रुपये, मागासवर्गीय नऊशे रुपये. तर बघा मित्रांनो, तुमची जी एक्झाम आहे हे ऑनलाईनद्वारे होणार आहे. या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे. मराठी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स. शंभर प्रश्न असणार आहे, दोनशे गुण असणार आहे. लक्षात ठेवायचं, शंभर प्रश्न दोनशे गुण आणि वेळ असणार आहे दोन तासाचा, म्हणजे एक प्रश्न दोन गुणासाठी असणार आहे. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. बघा या ठिकाणी म्हटलं तसेच चुकीच्या उत्तराकरिता प्रत्येकी एक गुण वजाती करण्यात येईल, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे. एक प्रश्न चुकला तर तुमचा एक मार्क या ठिकाणी कमी केला जाणार आहे. बघा मित्रांनो, अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. पी डी एफ व्यवस्थित चेक करून घ्यायची. तुमची मार्कशीट, तुमची टी सी, तुमची गुणपत्रिका, कास्ट सर्टिफिकेट, इतर काही आरक्षण असेल तर ते सर्टिफिकेट तुम्हाला अर्ज भरताना या ठिकाणी लागेल. ठीक आहे. तर बघा, अर्ज भरायला सुरुवात आहे अठरा ऑगस्टपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे सहा सप्टेंबर. सहा सप्टेंबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. सहा सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे.
मित्रांनो, लक्षात ठेवायचं, अठरा ऑगस्टपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि सहा सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. सहा सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. याची पात्रता फक्त दहावी पास आहे. दहावी पासच्या वर तुमचं एज्युकेशन काही झालं असेल तरी तुम्ही आपला या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, या ठिकाणी परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. ठीक आहे. संपूर्ण पी डी एफ जर लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नोकरीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.